प्रथमतः मी आपणा सर्वांच्या वतीने स्वर्गीय शेठ कांतीभाई तेजुकाया यांच्या स्मृतींना विनम्र असं अभिवादन करतो. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयात महाविद्यालयाचे आधारस्तंभ व देणगीदार स्वर्गीय शेठ कांतीभाई तेजुकाया यांच्या शोकसभेच्या निमित्तानं उपस्थित माननीय जितेन सावला, माननीय प्रणव तेजुकाया, सौ अलका सावला, माननीय श्रीमती जिग्ना तेजुकाया, माननीय बन बनश्री तेजुकाया, माननीय मयूर शहा, माननीय अमर शहा, माननीय पारसे शहा, श्रीमती पौर्णिमा शहा, त्याचप्रमाणे महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर प्रतिमा वाघ, माननीय डॉक्टर संजयजी शिंदे, माननीय एस के कासो, प्राध्यापक आरी बच्छाव, प्राध्यापक डॉक्टर बी पी पगार, शशिकांत अमृतकर, सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, आपणा सर्वांना ज्ञात आहे की आपल्या महाविद्यालयाचे आधारस्तंभ आणि देणगीदार सुप्रसिद्ध उद्योजक यांना दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार रोजी ईश्वराच्या आज्ञेप्रमाणे वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालं आहे. त्यांच्या जाण्यानं उद्योजक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात न भरून निघणारी मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. एवढेच नाही, तेजुकाया परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मराठा विद्याप्रसारक समाज संस्था देवळाली कॅम्पचा परिसर, या परिसराचं त्यांच्या जाण्याने अपरिमित असं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभावी, सद्गती मिळावी या उद्देशानं आज ही शोकसभा महाविद्यालयाने आयोजित केलेली आहे. कांतीलाल शेठ तेजुकाया हे एक आगळं वेगळं विलक्षण असं व्यक्तिमत्व. साधं राहणं, उच्च विचार करणं, सर्वांशी मिळून मिसळून वागणं असं आवडतं लोकप्रिय व्यक्तिमत्व. त्यांच्या व्यक्तिमत्वात सामाजिक परिस्थितीची प्रचंड अशी जाण होती. या राष्ट्रात स्त्रियांना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी स्वतः कृतीतून आपली ही जागा या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेला दान देऊन अविस्मरणीय असं कार्य केलं आहे. आज घराघरामध्ये महिला मोठ्या प्रमाणात शिकून वेगवेगळ्या पदांवरती, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यमग्न आहेत. ही सगळी काही देण आहे ही माननीय स्वर्गीय कांतीशेठ तेजुकाया यांचीच आहे. जवळजवळ या महाविद्यालयात एकोणचाळीस खेड्यांमधून ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील, तीन तालुक्याच्या सीमावर्ती भागातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात. तारे सूर्य चंद्र असेपर्यंत हे काम सातत्यानं तळपत राहील एवढं महान कार्य करून ही व्यक्ती आज आपल्यातून अनंतात विलीन झाली आहे. खरोखर ही दुःखाची बाब आहे. अशा महान व्यक्तीस मी आपणा सर्वांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो. माणूस शरीरानं जातो, परंतु त्याचं कार्य व विचार समाजाला सतत प्रेरणादायक, मार्गदर्शक ठरत असतात. तेजुकाया शेठ यांचेही हे विचार निश्चितपणे पुढच्या पिढ्यांना प्रेरणादायक आणि मार्गदर्शक ठरतील.
म्हणावंसं वाटतं, आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहतील. आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहतील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपल्या कर्तृत्वाची आणि विचारांची आठवणी सातत्यानं येत राहतील. अशा पद्धतीचं कार्य प्रत्येकालाच हळहळ लावणारं असं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये अशी म्हण आहे, मरावी परे कीर्तिरूपे उरावे. आज तेजुकाया शेठ हे कीर्तिरूपानं आपल्याबरोबर आहेत. असा जन्म लाभावा, देह चंदनाचा व्हावा, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा. एवढं मोठं काम हे कोणालाही न जमणारं काम तेजुकाया शेठ यांनी केलं आहे. महाविद्यालय आणि तेजुकाया शेठ किंवा त्यांचा परिवार हा एकच आहे. तेजुकाया शेठ यांनी कधीही महाविद्यालयाला परकं मानलं नाही. अगदी एखादं रोपटं सांभाळावं, त्याला खतपाणी द्यावं, तशा पद्धतीनं महाविद्यालयात त्यांनी सातत्यानं येऊन वेगवेगळ्या कल्पना मांडण्याचं काम केलं. अगदी मागच्या वर्षीच तेजुकाया शेठ यांची वैज्ञानिक दृष्टी आणि अध्यात्माबद्दल प्रचंड आवड, परंतु अध्यात्म हे वैज्ञानिक असावं. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलायचो त्यावेळेला अशा गोष्टी ते आम्हाला सांगायचे. ते नेहमी म्हणायचे की आपल्या संस्कृतीमध्ये दानाची रीत आहे, आपण जे कमवतो त्याच्या वीस टक्के तरी समाजासाठी काही दिलं पाहिजे. आणि तेजुकाया शेठ यांनी स्वतः कृतीतून ते दाखवलेलं आपल्याला दिसेल. अशा महान विभूतीचं स्मरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या निमित्तानं मी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रद्धांजलीपूर्वक असं मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित असलेला पूर्ण तेजुकाया परिवार आणि त्याच परिवाराचा हिस्सा असलेलं आमचं महाविद्यालय, श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया महाविद्यालयाचा परिवार. मी त्यांना वेगळं मानत नाही, कारण डे वनपासून मला इथे येऊन फक्त एक महिना झाला आहे, पण मी बघतीये की अतिशय म्हणजे प्रत्येक क्षणी प्रत्येक विद्यार्थ्यास, प्राध्यापकास, प्रत्येक कर्मचाऱ्यास ह्या यांचं अनमोल असं योगदान माहीत आहे आणि ते त्यांना कधीही विसराय विसरणार नाही आहेत. तेव्हा ज्या माणसाने आपल्या आयुष्याच्या नव्वदाव्या वर्षापर्यंत या महाविद्यालयाला जेव्हाही गरज लागेल तेव्हा मदत दिलेली आहे, त्यांच्यामुळे एखादा देणगीदार फक्त देणगी देतो आणि त्याच्यानंतर मला नाही वाटत की त्याचा इतका पाठपुरावा करतो की आपल्या दिलेल्या देणगीचं पुढे काय झालेलं आहे. हे एकुलतं एक उदाहरण असेल जिथे त्या माणसाने फक्त देणगी देऊनच थांबला नाही, तर त्याचप्रमाणे पुढे त्याचं कशा रीतीने नियोजन केलं जातं आहे ते बघितलं. काही कमी पडत असेल आपला मदतीचा हात पुढे केला आणि आज एवढं चांगलं नॅकची ए ग्रेड असलेलं महाविद्यालय या परिसरात उभं आहे. इथल्या आजूबाजूला शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी दूर जाऊन शिक्षण घेणं किती अवघड आहे याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. अशा मुलांसाठी ज्यावेळेस इथे महाविद्यालय उभं राहतं आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने चालवलं जातं आहे, ही ही त्यांच्यासाठी खरोखर खूप सुखद बाब असावी. त्याच्याचमुळे ते परत परत येत राहिले. सहा महिन्यापूर्वी इथे जेव्हा एल एम सी मीटिंग झाली त्याही वेळेस तिथे ते आले, त्यांनी त्यांच्या आयडियाज सांगितल्या की अजून आपण इथे काय काय करू शकतो आहोत. आणि म्हणजे हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे की नव्वदावं वर्ष माणसाचं येतं आणि तरीसुद्धा तो शेवटपर्यंत अजून आपल्याला चांगलं काय करता येईल ते बघतो. ही खरोखर खूप कौतुकास्पद गोष्ट आहे, भूषणावह गोष्ट आहे. अशा माणसाला म्हणजे हे महाविद्यालय कधीही विसरणार नाहीच आहे. पण त्याचप्रमाणे त्यांच्या दुःखद निधनाने झालेली जी पोकळी आहे ती भरून काढणं महाविद्यालयासाठी सुद्धा अतिशय अवघड झालेलं आहे असं मला वाटतं. मी एवढंच म्हणेन, त्याही दिवशी मी शोकसभेमध्ये बोलली होती की एक मराठीमध्ये विंदा करंदीकर नावाच्या एका खूप मोठ्या साहित्यिकाची एक कविता आहे की देणाऱ्यानं देत राहावे, घेणाऱ्यानं घेत राहावे आणि देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे इथे शब्दशः अर्थ होतो. आपण मराठी भाषिक नाही आहात, पण एवढ्या आज दिवसभरच्या कार्यक्रमात मला चांगलं कळलं की तुम्हाला मराठी तेवढंच छान कळतं आहे. त्याच्यामुळे देणाऱ्याचे हात घ्यावे याचा अर्थ तुम्ही त्याच्यासारखं बनावं, जो देत होता त्याच्यासारखं बनावं, नाही की त्याचे हातच घेऊन टाकावे, हा त्याच्या मागचा हेतू नसतो. तुम्ही त्याच्यासारखं बनावं असाच त्यांनी. तर या क्षणी मी तेवढंच सांगेन. आणि हा जो हेतू आहे देणाऱ्याचे हात घ्यावे, हा खरोखर इथल्या एकूण एक प्राध्यापकात, एकूण एक कर्मचाऱ्यात भिनलेला आहे. त्याच्यामुळे ते देण्याचं काम अव्याहत अतिशय चांगल्या रीतीने करत आहेत. आणि ह्या उत्तुंग अशा आत्म्यास हीच सगळ्यात चांगली श्रद्धांजली ठरेल की तुम्ही जे पेरलेलं बी आहे त्याचा जो इथला वटवृक्ष झाला आहे तो असाच फैलावत राहणार आणि त्याचबरोबर त्यांच्या आत्म्यास ते जिथे कुठे आहेत स्वर्गातच असणार, ज्यांनी एवढं उत्तुंग कार्य केलेलं आहे तिथे त्यांच्या आत्म्यास निश्चितच शांती मिळणार यात श शंका नाही. तेव्हा परत एकदा या महाविद्यालयाच्या परिवारातर्फे मी स्वर्गीय कांतीलाल शेठ खिमजी तेजुकाया यांना आदरांजली वाहते. ओम शांती.
आदरणीय स्वर्गीय तेजुकाया शेठ यांनी जो वटवृक्ष वाढवलेला आहे त्याचं जतन करावं, देणाऱ्यानं देत जावं, एक दिवस घेणारे देणाऱ्याच्या हात घ्यावेत. अतिशय सुंदर असा संदेश या निमित्ताने मॅडमने दिलेला आहे. धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्या महाविद्यालयाच्या उप माजी उपप्राचार्य प्राध्यापक सुनीता आडके यांना आम्ही विनंती करतो की आपण परिवाराशी नेहमी जवळीक होती तुमची, तुमचे अनुभव या ठिकाणी व्यक्त करावेत.
संपूर्ण तेजोकाया शोकाकुल परिवार आणि त्याचबरोबर आमची विमलाबेन खिमजी तेजोकाया हाही एक शोकाकुल परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. I would like to tell the whole family that Tejokaya Kanti Bhaiji, he was not only a donor, but he was a parental figure for our college. You know, whenever he used to come, he was like a family member or like a guardian. He used to ask all the problems and with wholeheartedly he used to solve it. Uh, I am the founder member of this college. When the college has started in nineteen eighty-four, you know, it was under the small tree and the place was very small. The flow of student was continuously flowing and the place was very much insufficient. And you know, like in Marathi, there was a drama. नटसम्राटप्रमाणे कोणी जागा देईल का, त्याप्रमाणे आम्ही जागेच्या शोधात होतो की आमच्या कॉलेजला जागा मिळेल का. आणि त्याचवेळी तेजोकायांच्या रूपाने आम्हाला हा मदतीचा आधार मिळाला. लॅम्ब रोडवरची भव्य जागा त्यांनी आमच्या कॉलेजसाठी देऊ देऊ केलेली आहे आणि पंचक्रोशीमधील सर्व, विशेषतः मुलांपेक्षा मुलींच्या शिक्षणाची सोय या ठिकाणी झाली. आणि तेजोकाया परिवाराची हीच इच्छा होती की या महाविद्यालयामध्ये मुलींसाठी शिक्षण मिळावं आणि त्याच हेतूने तेजोकाया कांतीभाईंनी या आपल्या मातोश्रींच्या नावाने या कॉलेजला ही जागा दिलेली आहे. अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता असलेले आमचे तेजोकाया हे कांतीभाई हे आर्थर जेल असेल, majestic custom home, Tansa dam, Deolali cantonment railway station इत्यादी त्यांच्या ज्या काही ऐतिहासिक कलाकृतीमुळे त्या अजरामर झालेल्या आहेत. कच्छमध्ये जन्म घेतलेला असला तरी त्यांची कर्मभूमी देवळाली होती आणि जाता जाता ह्या कर्मभूमीचं ऋण फेडावं ह्या दृष्टीने त्यांनी ही अजरामर कलामृती कलाकृती या देवळाली परिसरामध्ये केलेली आहे. कधीही तेजोकाया आले की मग मी परि पवारला विचारत असते याचे की शेठ कधी येणार आहेत, आणि आम्ही दोघं आम्ही दोघंजणं त्यांच्याशी गप्पा मारत असू. गेल्यानंतर सगळ्या गप्पा इतक्या मनमोकळ्या ते मारायचे की कच्छमध्ये आमची किती जमीन आहे, किती गाई गुरं आहेत, किती मजुरांना आम्ही घर बांधून दिलेलं आहे. मी माटुंगाला सुद्धा त्यांच्या घरी नेहमी जायची आणि तिथे गेल्यानंतर अलकाबेन वगैरे आम्ही सगळ्याजणं गप्पा मारायचो.
अगदी इथं आल्यानंतर माझ्या घरी अगत्याने पुरणपोळी खायला ते आले होते. आल्यानंतर अगदी एखाद्या फॅमिली मेंबरप्रमाणे माझ्या दोन्ही मुलांच्या लग्नाला ते हजर होते. ज्या दिवशी बातमी ऐकली त्यावेळी असं वाटलं की आमच्याच परिवारातली एक व्यक्ती आमच्यातून निघून गेलेली आहे. कॉलेजमधून रिटायर होऊन मला आज पाच वर्ष झालेत, तरी या कॉलेजशी आणि तेजोकाया परिवाराशी मी अजूनही जोडलेली आहे. आणि आज या ठिकाणी त्यांच्या निधनाने आम्हाला या ठिकाणी कांतीभाईंनी आम्हाला जणू काही पोरकं गेलेलं आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. प्रत्येक कार्यक्रमास ते सहकुटुंब हजर असाय हजर असायचे आणि महाविद्यालयाच्या प्रत्येक अडीअडचणीला त्यांचा हातभार असायचा. आत्ता देखील मागच्या वेळी ते आले आणि त्यावेळी गप्पा मारत असताना त्यांनी सांगितलं की आदर्श शिशुविहार शाळेची जी काही दुरावस्था झालेली आहे त्या ठिकाणी मला एक छान इमारत बांधून द्यायची आणि त्यासाठी मी पैसे देखील काढून ठेवलेले आहेत, पण केवळ काही लीगल प्रॉब्लेममुळे ती जागा आपल्या हातातून अजून मिळालेली नव्हती. ही खंत त्यांच्या मनाला होती. मला तर असं वाटतं की ती जागा मिळाल्यानंतर त्यांची कुटुंबीय त्यांची ही राहिलेली इच्छा देखील नक्कीच पुरी करतील आणि या ठिकाणी या परिसरातले जे काही बालकं आहेत त्यांच्या नावाने त्या शाळेची आपण स्थापना करून ती शाळा या ठिकाणी एक नावालौकिक असेल अशी मी इच्छा या ठिकाणी व्यक्त करते. ते कांतीभाईंनी मला सांगितलं होतं की मी दिवाळीत कच्छला जाऊन आल्यानंतर परत कॉलेजला येणार आहे. आत्ताच तीस तारखेला मॅडमनी सांगितलं एल एम सीची मीटिंग आहे, त्यावेळी आपण गप्पा मारू असंही ठरलं होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि ही बातमी आली आणि त्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता कांतीभाई आम्हाला भेटणार नाही, पण काही का असेना ह्या कॉलेजच्या रूपाने कांतीभाई तेजोकाया हे अजरामर आहेत. त्यांच्या स्मृती या पिढ्यानपिढ्या या ठिकाणी दरवळत राहतील. त्यांच्या कामामुळे, त्यांच्या ह्या उदार दातृत्वामुळे, त्यांच्या ह्या पवित्र स्मृतीमध्ये आम्ही आदरांजली वाहते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. देवळाली कॅम्प परिसराचे ऋण चुकते करण्याचं काम तेजुकाया शेठ यांनी केलेलं आहे. आज त्यांच्या जाण्यानं खंत वाटते आहे. कॉलेजच्या रूपानं त्यांच्या स्मृती ह्या अनेक पिढ्यांपर्यंत जिवंत राहणार आहेत अशी एक भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी मॅडमने अर्पण केलेली आहे. आणि त्यातील बोध हाच आहे की जेव्हा त्यांचं चाललेलं काम आहे ते पुढे घेऊन जाऊ, तीच खऱ्या अर्थानं त्यांची श्रद्धांजली किंवा त्यांची आदरांजली किंवा त्यांच्या स्मृती आपल्यामध्ये राहतील. अतिशय मोलाचे विचार या ठिकाणी त्यांनी सांगितलेत. यानंतर मी त्यांच्या परिवारातील माननीय श्री प्रणव तेजुकाया शेठ यांना विनंती करतो की आपण या निमित्ताने श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करावं.
Good evening, everyone.
हमारे लिए बापू हमारे बड़े पापा, अलका बहन के पापा थे। हमारे घर में हम छह भाई बहन हैं, Jigna, Alka, Gauri, Bansari, Devaki and myself. But Bapu had two other children. One is this college, because he has seen this college from the start till now, which it has grown so much. And second, his chil- a child or uh, his love was Kutch. उनके लिए ये दो ही चीज other than all the children प्यारी थी। बाकी उनको संसार से एकदम सिंपल आदमी थे, ज़्यादा उनको कुछ शौक नहीं था। हमारे लिए जीते थे, हमको सब लेके देते थे, पर उनके लिए कॉलेज सबसे बड़ा प्रायोरिटी था। जैसे मैडम ने बोला, वो जो हम ऑलमोस्ट दस बारह साल हुआ वो लैंड के पीछे मेरे को भी भगाया था चैरिटी कमिश्नर में कि आप जाओ, परमिशन लेके आओ, अपने को वहाँ पे कुछ अच्छा समाज के लिए करना है। सो वो हमेशा हमको सीख देते थे कि मंदिर बहुत मंदिर बहुत लोगों ने बनाया है, वहाँ पे डोनेशन जल्दी मिलता है, पर हम जो समाज से लेते हैं वो वापस समाज को देना चाहिए। तो हमारे गांव में भी उन्होंने एक टेक्निकल इंस्टीट्यूट उनके मदर के नाम की चालू की है, एक कंप्यूटर एकेडमी उनके फादर के नाम से उन्होंने चालू की है। वहाँ पे बच्चों को पढ़ाने के लिए जो जूनियर स्कूल है, कॉलेज में भी किसको भी पढ़ना है, हायर एजुकेशन के लिए वो बहुत मदद करते हैं। So for our family education is most important, and in education girl child education is more important. So we are very proud that this college has come out so well, and we have more of girl, uh, girl children over here who are studying. And me and our family, बापू ने जो किया उसके शूज़ में तो हम नहीं आ सकते, पर we will give our best and we'll try to come up to his standards. But हम अभी बहुत छोटे हैं, आपको हमको ट्रेनिंग देना पड़ेगा कि बापूजी के फुटस्टेप में कैसे चल चलना हमको चाहिए। And we are very thankful to our entire staff, our management. They have stood by us whenever we want in this hard times also. Nilima Tai was there, Thakre sir was there, all the uh, college um, uh, faculties were there. We are very thankful to you. We are very grateful to you. So I take this privilege from my side of our, our family to thank you all. Thank you so much, sir. Thank you.
धन्यवाद प्रणव शेठ तेजुकाया. अतिशय जवळून आपण तेजुकाया शेठ यांना अनुभवलेलं होतं, त्यांचे संस्कार आपल्यावरती झालेले आहेत.
मंदिरं अनेक बांधतात, परंतु समाजासाठी शिक्षणाच्या संस्था कुणीही बांधत नाही. हीच मंदिरं आपण उभी केली पाहिजे हा विचार आपण शेटकडून घेतलात. मुलींचं शिक्षण हा महत्त्वाचा धागा आहे हाही विचार आपण या ठिकाणी मांडला. त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी आपण सांगितली ती म्हणजे आम्ही लहान आहोत हे तुमचं मोठेपण आहे आणि तुम्ही आम्हाला सांगा, सहकार्य करा, आम्ही ते काम पुढे चालू ठेवू. हा विचार आपल्याशी पुन्हा एकदा ही नाळ दुणावल्याचं चित्र आहे. मी आपले मनपूर्वक असे आभार मानतो, धन्यवाद देतो. यानंतर महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ यांना मी विनंती करतो की आपण तेजुकाया परिवारातील सर काही सदस्य त्यांना वस्त्र अर्पण करून दुखवटा या ठिकाणी काढावा. धन्यवाद. तेजुकाया शेठ आपल्यातून गेलेत, त्यांच्या पवित्र आत्म्यास ईश्वरानं शांती द्यावी. तेजुकाया परिवाराला या दुःखातून बाहेर पडण्यासाठी बळ मिळावं याकरता आपण सर्वांनी दोन मिनिटं उभं राहून आदरणीय स्वर्गीय तेजुकाया शेठ यांना श्रद्धांजली अर्पण करावे. ओम शांती शांती शांती. सर्वांचे धन्यवाद.